थालीपीठ आपली रेडी आहेत. त्याच्यासोबत चटणी. तुम्ही बघू शकता, मस्त आहे बघा, कुरकुरीत. आपण तांदळाची थालीपीठ बघणार आहोत, मस्त कुरकुरीत. त्याच्यासाठी आपण घेतलेत दोन बारीक कांदे चिरून घेतलेत, मसाला घेतलाय, हळद घेतले, धण्याची पावडर, जिरं, बारीक चिरून कोथिंबीर घेतले, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि बटाटा आहे ना एकदम आपण बारीक चिरून घेतलेलं आहे बघा. तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ, थोडं पाणी. आपण बारीक चिरलेला कांदा घेऊया आधी. हिरवी मिरची, कढीपत्ता, धणे आणि जिऱ्याची पावडर, थोडीशी हळद, मसाला. मसाला आपण दोन चमचे घेतोय. बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला बटाटा, जेणेकरून तो शिजला पाहिजे थालीपीठ करताना. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण आधी. चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आपण. सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं करून तांदळाचं पीठ आपण मिक्स करूया त्याच्यात आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घेणार आहोत, मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल लावूया त्याला, दोन छोटे चमचे तेल घ्यायचं आपल्याला.
आपल्याला हे दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे. आता हे आपण पूर्ण मळलेलं आहे. दहा मिनिटासाठी आपण ठेवून देऊया. आपण छोटासा गोळा घेऊया आता थालीपीठ थापायला. तेल घालून घेऊया तव्यावर. चारी बाजूने थोडं थोडं तेल घालून घेऊया आणि पाच मिनिटासाठी आपण शिजत ठेवूया. मस्त एका बाजूने झालेलं आहे आपलं थालीपीठ. दुसऱ्या बाजूने आपण शिजून घेऊया. मस्त आपलं थालीपीठ रेडी आहे. तेल घालून घेऊया चारी बाजूने. पाच मिनिटं शिजत ठेवूया. मस्त आपलं एका बाजूने रेडी आहे. आपण दुसऱ्या बाजूने आता परतवून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण आपल्याला छान कुरकुरीत शिजवून घ्यायचं आहे. मस्त आपलं थालीपीठाचं रेडी आहे. मस्त अशी कुरकुरीत थालीपीठ आपली तांदळाच्या पिठाची रेडी आहेत.